अखिल भारतीय सरपंच परिषदेचा, अखिल भारतीय सरपंच परिषदेचा.
सरपंच एकतेचा, संगणक परिचारकांचा एकतेचा. आपल्याला आज आपण मुंबईला सरकारवर आपल्या रास्त मागण्या घेऊन आझाद मैदानावर आपला मोर्चा आलेला आहे. सर्वप्रथम मी राज्यातून आलेले सगळे सरपंच, संगणक परिचारक संघटना, त्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. त्याचं कारण असं आहे की 16 तारखेपासून ग्रामपंचायतीला आपण ताला लावलेला आहे. राज्यातलं झोपी गेलेलं सरकार, झोपीचं सोंग केलेलं सरकार हे तुमचं ऐकत नाही आणि म्हणून या सरकारच्या कानाखाली मारायला नाही म्हणणार मी, पण तुम्ही त्यांच्या कानाखाली इथं आवाज पोहोचावा म्हणून तुम्ही आज आझाद मैदानावर सरकारवर मोर्चा घेऊन आला, त्याबद्दल तुमचं मनापासून स्वागत करतो आहे. या मोर्चाला आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आलेले महाराष्ट्राचं नेतृत्व, राष्ट्रीय नेतृत्व आदरणीय शरद पवार साहेब, त्याचप्रमाणे राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे प्रमुख आमचे स्नेही उद्धव ठाकरे साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय खासदार संजय राऊत साहेब, आदरणीय खासदार अरविंद सावंत साहेब, आपल्या सरपंच संघटनेचे अध्यक्ष, त्यांचे सगळे सहकारी, चांद्यापासून बांद्यापर्यंत आलेल्या सगळ्या गावागावातून आलेले सरपंच आणि सरपंची आमच्या भगिनी, या निमित्तानं जे काही मुद्दे आपल्या संघटनेच्या अध्यक्षांनी या ठिकाणी उपस्थित केले, आपल्या लक्षात असेल की जेव्हा राज्यामध्ये फडणवीसांचं सरकार होतं 14 ते 19च्या काळात, त्याच वेळेस आपल्या ग्रामपंचायतीने किती पैसे, किती लाखाचे कामं करावी तो GR काढलेला होता. त्यावेळेचा तो 3 लाखाचा GR आपल्याला सगळ्यांना आठवत असेल. उद्धव साहेबांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि या सरकारनं 3 लाखाचा GR काढून आपला 15 लाखाचा GR केला. पुन्हा आता खोक्याचं सरकार महाराष्ट्रात आलं आणि त्यांना आपला पुन्हा GR बदलवला आणि ग्रामपंचायतीला पुन्हा 3 लाखामध्ये आणून बसवलं.
आखरी हे सरकार कमिशनखोर सरकार आहे, हे ठेकेदार धार्जनी सरकार आहे. ग्रामीण भागाचाही विकास होऊ नये, जनतेच्या घामाचा पैसा गावामध्ये जेव्हा विकासाला पाठवला जातो त्या पैशाचा योग्य विकास होऊ नये. राजीव गांधीजींनी त्या काळात सांगितलं की ती चूक झाली त्यांच्याजवळून. त्यांनी सांगितलं की आम्ही 1 रुपया केंद्रातून पाठवतो, तो राज्याला जातो, मग जिल्हा परिषद, मग पंचायत समिती, पण शेवट 10-15 पैसे पोचतात ग्रामपंचायतमध्ये. आणि म्हणून राजीव गांधीजींनी त्या काळात निर्णय घेतला, शरद पवार साहेब त्या मंत्रिमंडळात होते त्यावेळेस निर्णय घेतला आणि सरळ 1 रुपया गावात गेला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेतली आणि तिथूनच मग ग्रामपंचायतच्या विकासाची खरी सुरुवात झाली. आज आपण पाहतोय की या विकासाला आळा घालणारी ही सरकार राज्यात बसल्यानंतर आपण विशेष करून ज्या काही मागण्या सरपंचांच्या या ठिकाणी केलेल्या आहेत, आमचं पगार नाही म्हणत, त्याला मानधन म्हणतात सरपंच साहेब, ते मानधन आहे. ते मानधन जे आहे आम्हाला तुटपुंजे मिळतं, ते वाढवून पाहिजे. जसं सरकार रोज महागाई वाढवते तसं आमच्याही मानधनामध्ये वाढ झाली पाहिजे, ही मागणी रास्त आहे. कारण की तालुक्याच्या ठिकाणी कामाला जावं लागतं, जिल्ह्याच्या ठिकाणी कामाला जावं लागतं, लोकांचे प्रश्न गावाच्या विकासासाठी. आज डिझेल पेट्रोल ज्या पद्धतीने महागडं झालं तर तुमचं जे मानधन आहे ते नाममात्र आहे. आपल्याच घरून आपल्याला जावं लागतं आणि तेथूनच हा खर्च चालवावा लागतो. तुमची ही मागणी रास्त आहे. हे सरकार केलं नाही तर आमचं महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर हे मानधन वाढवण्याचा.